नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे LIC कॉलनीमध्ये नाईक चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये रुद्रेश्वर मंदिराच्या बॅक साईडला चौथ्या मजल्यावरती 32 लाखामध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 80 ते 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकात, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे या ठिकाणी बघू शकता हा नाईक चौक आहे. नाईक चौकापासून अपार्टमेंटपर्यंतचं लोकेशन तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, हा नाईक चौक आहे. राजीव गांधी चौकाकडून येणारा जो बसवेश्वर चौकाकडे जातो त्या ठिकाणी नाईक चौकाचं लोकेशन आहे. या लोकेशनपासून आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. LIC कॉलनीच्या परिसरामध्ये 2 BHK flat चौथ्या मजल्यावरती आलेला आहे. लिफ्टची व्यवस्था आहे त्या ठिकाणी, पार्किंगची व्यवस्था आहे. 32 लाख रुपये रेट आहे फक्त. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे माहिती पडू शकते. हे LIC कॉलनीचा जो कमान आहे, शनी मंदिर वगैरे, तिथून पण तुम्ही आतमध्ये जाऊ शकताय. समोरच्या बाजूला तुम्ही बघताय रुद्रेश्वर मंदिर याचा चौक आहे, सोनी गार्डन वगैरे, तिथून एकदम जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ते प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला ऑफिस आहे आपलं शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचे ऑफिस आहेत मधल्या रेल्वे लाईनच्या रोडला. त्या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहेत आणि 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते. ते पेड केल्यानंतर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी आपल्या व्हिजिट करता येऊ शकतात. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता लोकेशन, LIC कॉलनीचं लोकेशन आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. चौथ्या मजल्यावरती आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. या बाजूला बघू शकता तुम्ही, 2 BHK आहे, चौथा मजला आहे. हॉलला गॅलरी आहे आणि किचनला देखील युटिलिटी आहे. हॉल आणि किचनसाठी एकच युटिलिटी आहे, रोड साईड गॅलरी आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. समोरच्या बाजूला एंट्री नंतर हॉल आहे, हॉलच्या बाजूला किचन आहे. समोरील बाजूला किचन बघू शकते. ह्या साईडला किचन आहे. किचनला लागून या बाजूला 2 बेडरूम आहेत. दोन्ही बेडरूम या कॉमन बेडरूम आहेत. टॉयलेट बाथरूम जे आहे ते separate separate toilet, separate bathroom आहे. मोठ्या साईजमध्ये टॉयलेट बाथरूम आहेत. नक्की विजिट करा. धन्यवाद.